Preview, preview.
दादा, अजित पवार यांचं शरद पवारांबद्दलचे एक वक्तव्य आलंय, ज्यात ते म्हणतायत की मी त्यांना माझं दैवत मानत होतो, मात्र आता मी माझा वेगळा रस्ता निवडलेला आहे.
दैवत जे असतं ते कधी बदलत नसतं. आपण सगळे ग्रामीण भागातले लोक आहोत आणि कित्येक वेळेस दैवताला आपण नवस करत असतो. देव पावतोच अशातला काही भाग नाही, पण देव पावला नाही म्हणून आपण दैवताला नमस्कार करणं सोडत नसतो. आणि नमस्कार करणं सोडलं याचा अर्थ आपण दैवत मनापासून मानत नव्हतो, असा तेवढा या विषयाचा अर्थ होतो असं मला वाटतं.
म्हणजे आता ही दरी फार रुंदावली गेलेली आहे.
वेगळा पक्ष झाला, विषय संपलेला दिसतो. त्याला काय फार दरी आणि वगैरे रुंद झाली का अरुंद झाली का लांब झाली का जाड झाली याला काय अर्थ नाही. दोन पक्ष झाले, दोन वेगवेगळे विचार झालेले, दोन वेगवेगळ्या बाजूला गेले, त्यामुळे ही दरी बिरी म्हणता येणार नाही. स्वतंत्रपणे दोन्ही पक्ष आता काम करतायत एवढंच याला म्हणता येईल.
पण हा सगळा प्रकार पक्षफुटीमुळे झाला, तर काय कारण वाटतात तुम्हाला या पाठीमागची? अजित पवार आणि शरद पवार त्यांच्यामध्ये हा विसंवाद निर्माण झाला.
नाही, खरं तर मी कालही बोललो, भारतीय जनता पार्टीनं माणसात माणूस ठेवलेला नाही. ठीक आहे, नातेसंबंधात वितुष्ट भावाभावात सुद्धा येत असतं, घराघरात येत असतं, परंतु त्याच्या एक लिमिटेशन्स, मर्यादा असतात. म्हणजे आज ही चार चार पिढ्याच्या भावबंदकी चांगल्या पद्धतीनं पाळली जाणारे उदाहरणं अनेक आहेत. परंतु आज जर या महाराष्ट्रात बघितलं, भारतीय जनता पार्टीनं अनेक घरामध्ये अनेक, मग ते शरद पवार साहेब, अजितदादा असतील, अनेक घराणे असे की ज्यांच्यामध्ये घराघरामध्ये भाऊबंदकी लावण्याचं काम स्वतःचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. गाव पातळीपर्यंत या सगळ्या गोष्टी आता होत आहेत. याला सत्ता आणि संपत्ती याची जोड दिली जाते. ED, CBI, police यंत्रणा वापरली जाते. मला वाटतं हे मोठं एक महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला जनतेच्या मनात एक याच्यामुळे एक उद्वेग आणि संताप हा निर्माण झाला. राजकारण वेगळ्या ठिकाणी, राजकारण ज्याचं त्याचं वेगवेगळ्या पक्षात राहून राजकारण केलं जातं ना. वेगवेगळे भाऊ वेगवेगळ्या पक्षात असल्याचे अनेक उदाहरणं आहे आपल्या महाराष्ट्रात काय देशामध्ये. पण एवढं मन एकमेकाविषयी ज्याला आपल्या ग्रामीण भागात विटलेलं म्हणता येईल, हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात होतं असं मला वाटतं.
अजित पवार दुसरं म्हणाले, बेळगाव, कारवार, बिदरसह संयुक्त महाराष्ट्र स्वप्न आपलं अजून अपूर्ण आहे. हा लढा आपला जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रवासियांचा पाठिंबा असेल.
बरोबर आहे, चुकीची भूमिका नाही आहे की आज ज्या पद्धतीनं बेळगाव असेल, कारवार असेल, निपाणी असेल, हे जे गाव आहेत आपले बाउंड्रीवरचे, इकडून मराठवाड्याला लागून आहे, इकडून पश्चिम महाराष्ट्राला कोल्हापूरला लागून आहेत. आम्ही जेव्हा जात असतो या सगळ्या बाउंड्रीवरच्या भागामध्ये, हे गाव महाराष्ट्रात आहे का कर्नाटकात कळतसुद्धा नाही, एवढं सगळं एकत्र झालेला भाग आहे. आणि दुर्दैवाने हा भाग कर्नाटकामध्ये आहे. म्हणजे इथल्या मराठी माणसाची जी आज ज्या पद्धतीनं आज महाराष्ट्र दिन ज्या पद्धतीनं मनाचा घालमेल तीळपापड, जसं अण्णाभाऊ साठेंनी म्हटलेलं आहे, माझी मैना गावाकडे राहिली तिच्या जीवाची होती कायली, हे अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रातल्या राहिलेल्या गावाविषयी म्हणले. बऱ्याच जणाला ते वेगळा अर्थ वाटत असेल की गावाकडे राहिली आणि माझ्या जीवाची होती कायली, खरोखर अशी जीवाची कायली या भागातील जनतेची होती. तेव्हा अजितदादांनी मांडलेली भूमिका योग्य आहे. फक्त समस्त महाराष्ट्राच्या जनतेची ही भूमिका आहे. परंतु अजितदादांनी भूमिका मांडत असताना ते आज सरकारमध्ये केंद्र सरकारला सुद्धा ते बोलू शकतात, म्हणून त्या दृष्टीनं सुद्धा त्यांनी पावलं उचलले पाहिजे, नुसतं बोलण्यापुरतं थांबलं नाही पाहिजे असं मला वाटतं.
बाळासाहेब ठाकरेंना सर्वाधिक त्रास उद्धव ठाकरेंनी दिल्याचा आरोप नारायण राणेंनी केला, तर उद्धव ठाकरे दोनदा मातोश्री सोडून गेले होते असंही राणेंनी सांगितलं.
हे पण ज्या नारायण राणेंनी ज्यांना कोंबडी चोर म्हटलं जातं, शिवसेना प्रमुखांनी मुख्यमंत्री केलं होतं, याच नारायण राणेंना शिवसेनेने बाळासाहेबांनी काढून टाकलेलं आहे शिवसेनेतून. ते किती पक्ष कुठं कुठं गेले त्याचा त्यांचा त्यांचा तो व्यक्तिगत विषय आहे. परंतु इतक्या खालच्या स्तरावर म्हणजे आता ते ज्या गावच्या म्हणजे जिथलं सगळं पाणी एकच आहे, त्यांचं एकाच वळणावर पाणी जातं असं म्हणतात, ते सगळे पिता पुत्र ज्या पद्धतीनं बोलतात मला वाटतं याची फार दखल घेऊ नये.
पराभव दिवस दिसत असला म्हणजे उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची टरबूज ही टीका केली होती, त्याच्यावर फडणवीस म्हणतात पराभव दिसत असल्यामुळे ठाकरेंना नैराश्य आलंय, नैराश्यातून ठाकरेंचा शिवराळ भाषेचा वापर, मी नागपुरी त्यांच्यापेक्षा खालच्या भाषेत बोलू शकतो पण परिपक्व राजकारण्यांनी योग्य भाषेचा वापर करायचा असतो, असं ठाकरेंच्या टरबुजावरील वक्तव्यावर फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं.
पण मी अनेक सभेत उद्धवजींबरोबर गेलेलो आहे. उद्धवजी ठाकरे साहेब कधीच हा शब्द वापरत नाही.
पण जनतेतून हा शब्द वापरला जातो हे सत्य आहे. मी अनेक सभेत गेलो, मी आत्ता मागच्या 2-3 महिन्यात 50-60 सभेला साहेबांबरोबर राहिलेलो आहे. जनताच या विषयात खालून टरबूज टरबूज बनते. उद्धवजीने कधी असा शब्द वापरला नाही आणि त्यांची एक ठाकरी भाषेचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. ठाकरेंनी एखादा शब्द बोलला की त्याचा मोठा गवगाव होत असतो, नाही तर अनेक लोक टरबूज म्हणतात, खरबूज म्हणतात, काय काय म्हणतात, पण त्याची कोणी दखल घेत नसतात. बावनकुळे काय काय बोलतात उद्धवजींना जरा ते पण त्यांनी सल्ला दिला पाहिजे. नितेश राणे काय काय बोलतात त्यांनाही त्यांनी सल्ला दिला पाहिजे. नारायण राणे काय काय बोलतात त्यांनाही त्यांनी सल्ला दिला पाहिजे. वाटतं सल्ले माननीय देवेंद्रजी फडणवीस या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी आपल्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा दिले पाहिजे असं माझं त्यांना विनंती आहे. त्यामुळं तरी अजून शिवसेनेच्या वतीनं या सगळ्या गोष्टीत बराच संयम पाळला जातो. परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक काय काय बोलतात, ऑफिशियली बोलतात, बघा त्यांच्या ट्विटर अकाउंटवर काय काय बोलतात, आशिष शेलार काय बोलतात, बावनकुळे काय बोलतात, नितेश राणे काय बोलतात, हे जरा देवेंद्रजींनी आधी स्वतःच्या पक्षातल्या लोकांना सांगावं की बोलण्याचा दर्जा सुधारण्याची आवश्यकता आहे, सांभाळण्याची आवश्यकता आहे.
काल बावनकुळे म्हणाले की उद्धव ठाकरेंनी आता 18 जागा निवडून आणून दाखवाव्यात लोकसभेच्या, नाहीतर आपलं दुकान कुलूप किल्ली लावून बंद करावं.
ज्या भारतीय जनता पार्टीला स्वतःचे अनेक उमेदवार बदलावे लागले, मुंबईला एकही उमेदवार त्यांनी रिपीट केलेला नाही, एकही नाही. अनेक ठिकाणचे उमेदवार त्यांना बदलावे लागलेले. कारण काय, आज प्रमोद महाजनांची मुलगी, ज्या प्रमोद महाजनांनी भारतीय जनता पार्टी मरेपर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात रुजवण्याचं, मोठं करण्याचं काम केलेलं आहे. आजची जी भारतीय जनता पार्टी उभी आहे ना, गोपीनाथ मुंडे प्रमोद महाजनांच्या कामातून उभी आहे, वसंतराव भागवतांच्या कामातून उभी. कुठे त्यांची आठवण आहे? त्यांच्या मुलीचं तिकीट तुम्ही कापता. बरं ठीक आहे, तिच्यापेक्षा एखादा निष्ठावान भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला दिलं तर आपण ते समजू शकतो. पण ज्याचा भाजपशी संबंध नाही काडी मंत्री, अशा माणसाला तुम्ही तिकीट देता. ठीक आहे, आशिष शेलारला दिला असतं तर मी समजू शकतो, पण ज्याचा भाजपशी कुठला काडी मात्र संबंध नाही, ॲडव्होकेट कोण निकम, त्याला उमेदवारी दिली. गोपाळ शेट्टीसारखा चांगला काम करणारा खासदार, चांगला, मी विरोधक आहे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याचा, तरी मी स्पष्टपणे बोलतो की गोपाळ शेट्टी साहेबासारखा एक चांगला खासदार या मुंबईत असताना त्याला का टाळलं? मनोज कोटकांना उमेदवारी दिली नाही, पण गोपाळ शेट्टीसारख्या माणसाला भारतीय जनता पार्टी जो 24 तास जनतेची अहोरात्र सेवा करणारा खासदार, ज्यांनी रेकॉर्ड केलं निवडून यायचं, त्याला तुम्ही बाजूला केलं.
पूनम महाजन, प्रमोद महाजनांची मुलगी, हिला तुम्ही या सगळ्या गोष्टी जर केलं तर अनेक खासदार तर कवडीचं काम करत नाही. तुम्हाला सोलापूरचा खासदार बदलावा लागला, दरवर्षी बदलावा लागतो सोलापूरचा खासदार. याचा अर्थ तुमचे खासदार अकार्यक्षम आहे, तुमच्या निवडी चुकी आहेत, चुकीच्या आहेत, अशा प्रकारची स्थिती आपल्याला मानता येईल.
शरद पवार राज्याच्या राजकारणातील शकुनी मामा, सदाभाऊ खोत यांनी टीका केली.
सदाभाऊ खोत रोज वेगवेगळे बोलतात. परवाच बोलले की आता मी पदावर नाही, मला कुत्रंसुद्धा विचारत नाही असं बोललेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं सदाभाऊ खोत जे राजू शेट्टी साहेबांसोबत होते, त्यांच्या बळावर मंत्रिपद मिळवलं, नंतर भारतीय जनता पार्टीच्या नादी लागून त्यांचे काय हाल झालेले आहे. आता ते मामा म्हटले काय आणि काका म्हटले काय, कोण विचारतं त्याला?
दुसरा एक मुद्दा आहे की सकाळी देवेंद्र फडणवीसांनी बाईट दिलेला आहे, त्यात ते म्हणतात की महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे, देशाच्या विकासात महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे, सामान्य लोकांच्या आशा अपेक्षा पूर्ण करीत पुढे जात आहोत.
हे तर बरोबर आहे ना. महाराष्ट्र देशाचं ग्रोथ इंजिन आहे. नुसतं विकासाच्या दृष्टीने प्रेरणा, ऊर्जा, विचार, छत्रपती शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असेल, बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल, या सगळ्या विचार आणि संत असेल, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, समर्थ रामदास, संत ज्ञानदेव या विचारांना असेल, त्याचप्रमाणे आधुनिक काळामधला विकास असेल, या दृष्टीने निश्चित महाराष्ट्र ग्रोथ इंजिन आहे. परंतु मागच्या काळामध्ये हे ग्रोथ इंजिनचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने, विशेषतः नरेंद्र मोदी सरकार, अमित शहा या लोकांनी केलेला आहे. हे मी देवेंद्रजींच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अनेक उद्योग आपले गुजरातला पळवले गेले, अनेक व्यापारी पेठा, हिऱ्याचा बाजार आपला गुजरातला पळवला गेला, अनेक शासकीय कार्यालय मोठे मोठे गुजरातला पळवले गेले. याच्यामुळे हे ग्रोथ इंजिन आहे हे देवेंद्रजीची भूमिका एकदम मान्य आहे, 100% खरी आहे, योग्य आहे. आणि या ग्रोथ इंजिनला थांबवण्याचा प्रयत्न गुजरातची मंडळी, देशातली मंडळी, भारतीय जनता पार्टीची मोदी शहासारखी मंडळी करते, याच्याकडे सुद्धा मी त्यांचं लक्ष वेधू इच्छितो.
त्यांचं पुढचं असं म्हणणं आहे, एखादी व्यक्ती वारंवार जर बडबड करत असेल तर उत्तर देण्याची गरज
अमित शहा असं म्हणाले की विरोधकांचे कपडे मळलेले आहेत, त्यामुळे त्यांना वॉशिंग मशीनमध्ये करते.
एक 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 कोणाचं ऐकू
नाही, असं ते एखादी व्यक्ती वारंवार बडबड करत असेल तर उत्तर देण्याची गरज नाही आणि जर असं कोणी करत असेल तर त्याची जागा कुठे आहे सांगण्याची गरज नाही, फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं.
म्हटलं, मी सुद्धा हेच त्यांचंच मत त्यांच्याविषयी व्यक्त करेन.
दादा, अमित शहा असं म्हणाले की विरोधकांचे कपडे मळलेले आहेत, त्यामुळे त्यांना वॉशिंग मशीनची गरज पडते.
<laughs> मळलेले कोणाचे?
चेक केलं ना.
नारायण राणेंचे मळलेले, भावना गवळींचे आहे, आता यशवंत जाधवांना तुम्ही तिच्या पत्नीला तिकीट दिलं त्यांचे आहे, रवींद्र वायकरांचे आहे, प्रताप सरनाईकांचे आहे, कोणाचे मळलेले नाही.
हे जे मळलेले लोक आहे, हसन मुश्रीफावर तुम्ही दाढी टाकल्या होत्या, तुम्हीच ईडीच्या इन्क्वायरी लावल्या होत्या, आता काय झालं? आता हे सगळे लोक तुम्हाला आल्यावर पावन झाले. तुम्हीच अजितदादावर त्या आरोप केला होता, 70 कोटी, 70,000 कोटीचा भ्रष्टाचार तुम्हीच आरोप केला, आम्ही नाही केला. तुम्हीच देशाच्या अर्थमंत्र्यांनी आदर्श घोटाळ्याविषयी व्हाईट पेपरमध्ये बोललेलं आहे. हे कोण आहे? हे फार स्वच्छ कपडे असणारे लोक आहेत आणि हे लोक आज तुमचे नेते आहेत. त्यामुळे मला असं वाटतं अमित शहा साहेबांनी अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करताना आधी खुद के तरफ देखो, स्वतःच्याकडे बघा, असं मी त्यांना विनंती वजा आवाहन करेल. Thank you.